नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी गणित यामधील सरावसंच एकोणतीस बघणार आहोत. प्रश्न पहिला आहे, सोपे रूप द्या. पहिलं उदाहरण पंधरा छेद बारा त्याचा घातांक तीन त्याचा घातांक चार दिलेला आहे. आता या ठिकाणी एक नियम आपल्याला वापरायचा आहे. एचा घातांक एम त्याचा घातांक जर एन असेल तर एचा घातांक एम गुणेला एन, या प्रकारे हा नियम वापरून आपण हे उदाहरण सोडवणार आहोत. बघा आता या ठिकाणी पंधरा छेद बारा हा पाया आहे, त्याचा घातांक तीन आहे, त्याचा घातांक चार आहे, म्हणून या ठिकाणी तीन आणि चार या संख्येचा आपण गुणाकार करणार आहोत. बरोबर पंधरा छेद बारा त्याचा घातांक तीन गुणेला चार बरोबर पंधरा छेद बारा त्याचा घातांक बारा हे आपल्याला उत्तर मिळालं. दुसरं उदाहरण आहे तीनाचा घातांक चार त्याचा घातांक वजा दोन. आता या ठिकाणी सुद्धा हाच नियम आपण वापरणार आहोत. बरोबर तीनाचा घातांक चार गुणेला वजा दोन बरोबर तीनाचा घातांक वजा आठ हे आपल्याला उत्तर मिळालं. पुढचं उदाहरण आहे एक छेद सात त्याचा घातांक वजा तीन त्याचा घातांक चार, म्हणजे एक छेद हा एक छेद सात हा पाया आहे आणि घातांकांचा करणार आहोत गुणाकार म्हणजे वजा तीन गुणेला चार बरोबर एक छेद सात त्याचा घातांक वजा बारा हे आपल्याला उत्तर मिळालं. पुढचं उदाहरण दोन छेद पाच त्याचा घातांक वजा दोन त्याचा घातांक वजा तीन बरोबर घातांकांचा करणार आहोत गुणाकार दोन छेद पाच त्याचा घातांक वजा दोन गुणेला वजा तीन बरोबर दोन छेद पाच त्याचा घातांक वजा दोन गुणेला वजा तीन, दोन्ही संख्या ऋण संख्या होत्या म्हणजेच त्यांचा गुणाकार आपल्याला धनसंख्या मिळेल. दोन गुणेला तीन सहा, दोन छेद पाच त्याचा घातांक सहा. पुढचं उदाहरण आहे सहाचा पाचवा घात त्याचा चौथा घात, म्हणजे या ठिकाणी सुद्धा वरील सूत्राचा वापर करणार आहोत. सहाचा पाच गुणेला चार म्हणजे सहाचा हा जो पाया दिलेला आहे या ठिकाणी पाया समान आहे आणि घातांकांचा आपण करणार आहोत गुणाकार म्हणजे पाच गुणेला चार बरोबर सहाचा वीसवा घात हे आपल्याला उत्तर मिळालं. पुढचं उदाहरण आहे सहा छेद सात त्याचा घातांक पाच त्याचा घातांक दोन, घातांकांचा करणार आहोत गुणाकार म्हणजे सहाचा सातवा घात या ठिकाणी पाच गुणेला दोन यांचा गुणाकार करणार आहोत म्हणजे सहा छेद सात त्याचा घातांक दहा. पुढचं उदाहरण आहे दोन छेद तीन त्याचा घातांक वजा चार त्याचा घातांक वजा पाच म्हणजेच दोन छेद तीन आणि घातांकांचा करणार आहोत गुणाकार बरोबर दोन छेद तीन त्याचा घातांक वीस. पुढचं उदाहरण पाच छेद आठ त्याचा घातांक तीन आणि त्याचा घातांक वजा दोन म्हणजेच पाच छेद आठ तीन गुणेला वजा दोन घातांकांचा करणार गुणाकार म्हणजेच पाच छेद आठ घातांक वजा सहा. पुढचं उदाहरण आहे तीन छेद चार त्याचा घातांक सहा त्याचा घातांक एक म्हणजेच तीन छेद चार हा पाया लिहून घेतला, घातांकांचा केला गुणाकार बरोबर तीन छेद चार घातांक सहा. या ठिकाणी सुद्धा दोन छेद पाच हा पाया लिहून घेतला, घातांकांचा करणार आहोत गुणाकार बरोबर दोन छेद पाच घातांक वजा सहा. अशा प्रकारे या ठिकाणी हा पहिला प्रश्न आपण सोडवून घेतला आहे. प्रश्न क्रमांक दोन, खालील संख्या धन घातांक वापरून लिहा. पहिलं उदाहरण आहे दोन छेद सात त्याचा घातांक दिला आहे वजा दोन. आता धन घातांक जर करायचा असेल तर ही जी संख्या दिलेली आहे हिला आपल्याला उलट लिहावे लागते, म्हणजे जो अंश आहे तो छेदस्थानी आणि छेद जो आहे तो अंशस्थानी बरोबर सात छेद दोन घातांक दोन. म्हणजे बघा या ठिकाणी घातांक हा दोन बनलेला आहे. त्याच प्रकारे दुसरं उदाहरण, या ठिकाणी सुद्धा याचा घातांक ऋण दिलेला आहे, तो धन बनवण्यासाठी या ही जी संख्या आहे हिला आपल्याला उलट करून लिहावे लागते, म्हणजे तीन छेद अकरा त्याचा घातांक पाच. पुढचं उदाहरण आहे एक छेद सहा घातांक वजा तीन आहे, म्हणजे सहा छेद एक घातांक तीन, सहा छेद एक म्हणजे सहा म्हणजे सहाचा घातांक तीन. पुढचं उदाहरण आहे वाय त्याचा घातांक दिला आहे वजा चार म्हणजेच काय तर एक छेद वाय त्याचा घातांक चार. अशा प्रकारे आज आपण सरावसंच एकोणतीस पूर्णपणे सोडवून घेतला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.